आता आपण अव्ययीभाव समास याबद्दल माहिती घेणार आहोत. अव्ययीभाव समास त्यालाच पूर्वपदप्रधान समास असे म्हणतात. म्हणजेच त्यामध्ये पहिले पद हे प्रधान असते, म्हणजेच महत्त्वाचे असते. पहिले पद हे मुख्यतः अव्यय असते. अव्यय त्याच्यामध्ये सामासिक शब्दाचा वापर क्रियाविशेषणासारखा केलेला असतो. समासामध्ये, अव्ययीभाव समासामध्ये संस्कृत उपसर्ग, फारसी उपसर्ग तसेच मराठी शब्दांची द्विरुक्ती झालेली असते. उदाहरण, आजन्म म्हणजेच जन्मापासून किंवा जन्मभर. यामध्ये आ हा संस्कृत उपसर्ग लागलेला आहे. आपण इथे संस्कृत उपसर्ग कोणते कोणते लागतात ते लिहिले आहेत. आ, यथा, प्रति, यावत. दुसरा अरबी किंवा फारसी उपसर्ग, त्याच्यामध्ये उदाहरण आहे हर घडी. हर घडी म्हणजेच प्रत्येक क्षणाला. अरबी किंवा फारसी उपसर्ग यामध्ये हर, दैर, गैर, बैर, बे यासारखे उपसर्ग लागलेले असतात. त्यानंतर अव्ययीभाव समासातील मराठी शब्द म्हणजेच मराठी शब्दांची द्विरुक्ती होते. उदाहरण आहे घरोघरी, गावोगाव किंवाच गावोगावी असे शब्द येतात. आता यानंतर अव्ययीभाव समासामध्ये परत चार प्रकार आहेत, ते आपण पाहू. अव्ययीभाव म्हणजेच पूर्वपद प्रधान, त्यामध्ये संस्कृत अव्ययीभाव समास, यामध्ये संस्कृत उपसर्ग लागलेले असतात. यावर प्रश्न आला होता STI आणि MES 2011. Sanskrit उपसर्ग आ, आ, यथा, प्रति, यावत यामधील ही सर्व उदाहरणे, यावर प्रश्न हा येतो हमखास. त्यानंतर फारसी उपसर्ग, फारसी किंवाच अरबी उपसर्ग, यामध्ये हर, दर, गैर, बैर, बे यामध्ये उदाहरणे आहेत दररोज, दरमजल, गैरशिस्त, गैरवाजवी, गैरहजर.
हर घडी, हर साल याप्रमाणे फारसी किंवा अरबी उपसर्ग यांनाच यावन्य अव्ययीभाव समास असे म्हणतात. त्यानंतर आहे संकीर्ण अव्ययीभाव. यामध्ये अरबी किंवा फारसी हा उपसर्ग लागलेला असतो, पण त्याच्यानंतरचा दुसरा शब्द हा इतर भाषेतील असतो. ज्या उदाहरण दरवर्ष, दर दिवस. दरवर्ष हा एक्साईज 2017ला विचारलेला प्रश्न आहे. त्यानंतर आहे मराठी अव्ययीभाव, म्हणजेच यामध्ये मराठी शब्दाची द्विरुक्ती होते. उदाहरण आहेत गावोगाव, जागोजाग, गल्लोगल्ली, पदोपदी. म्हणजेच एका शब्दाचे परत दुसऱ्यांदा रिपीट होता तो क्वेश्चन, तो शब्द. आता याच्यामध्ये घरोघरी हा प्रश्न विचारला आहे 2016ला. त्याच्यानंतर STI 2012ला रस्तोरस्ते हा प्रश्न विचारला आहे. परत अव्ययीभाव समासामध्ये येणारे वरील चारही प्रकारामध्ये न बसणारे शब्द वृक्षगणिक, माणसागणिक, घर बसल्या, दिवसाढवळ्या, भारंभार, अपरंपार असे शब्द हे अव्ययीभाव समासामध्ये येतात. तर आपण फक्त 4 मिनिटामध्ये अव्ययीभाव समास म्हणजे काय याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे.